Good evening friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गेल्या काही दिवसापासून आपण स्पेलिंग मेकिंग या संदर्भात माझ्या परीने किंवा माझ्या ज्ञानानुसार मी वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये एकमेव उद्देश असा आहे की इंग्रजी लिहित असताना किंवा बोलत असताना किंवा वाचन करत असताना कोणत्याही विद्यार्थ्याचे प्रनन्शिएशन म्हणजे उच्चारशास्त्र चुकू नये किंवा रायटिंग करत असताना कोणत्याही शब्दाची स्पेलिंग चुकू नये, हा त्यामागचा उद्देश आहे. मला आपल्या अपेक्षेप्रमाणे व आपल्या प्रतिसादानुसार एक उत्तेजन, प्रेरणा व मार्गदर्शन मिळत असतं. आज आपल्यासाठी त्याच प्रकारचा पण थोडा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे की इंग्रजीमध्ये असे हजारो शब्द आहेत की जे तुम्ही आणि मी मोजू शकत नाही किंवा आजपर्यंत कोणीही मोजू शकलेलं नाही किंवा भविष्यात देखील कोणीही मोजू शकणार नाही. असे हजारो शब्द आहेत इंग्रजीमध्ये. मग ते इंग्रजी या विषयाच्या माध्यमातून फिजिक्समध्ये असतील, केमिस्ट्रीमध्ये असतील, बायोलॉजीमध्ये असतील, इंग्लिशमध्ये असतील, या जगात जे काही विषय इंग्रजीमध्ये आहेत, म्हणजे ज्या विषयांची भाषा इंग्रजी आहे त्या सर्व विषयांमध्ये आजपर्यंत आपण हजारो शब्द पाहिलेले आहेत. मग आजच्या स्पेलिंग मेकिंगचा माझा व्हिडिओ असा आहे की दिलेल्या शब्दापासून, लक्षात घ्या बरं का, कन्फ्यूज होऊ नका, don't make any kind of confusion. दिलेल्या शब्दापासून आपण नवीन शब्द कसा तयार करू शकतो, म्हणजे how to make new words, नवीन शब्द कसा तयार करू शकतो. मग समजा दिलेल्या शब्दामध्ये दिलेल्या शब्दामध्ये जर तीन अक्षर असतील तर दुसरा तीन अक्षरी अर्थपूर्ण शब्द आपण कसा तयार करू शकतो. दोन अक्षरांचा शब्द असेल तर पुन्हा दोन अक्षरांचाच उपयोग करून, म्हणजे अक्षरांची इकडे तिकडे फेरफार किंवा अदलाबदल करून आपण नवीन शब्द कसा बनवू शकतो. मग तो जो काही नवीन शब्द तयार होईल तो अर्थपूर्ण असला पाहिजे. म्हणजे त्या शब्दाचा अर्थ आपण डिक्शनरीमध्ये जर शोधला किंवा आपल्याला जरी त्या शब्दाचा अर्थ माहीत असला नवीन तयार झालेल्या शब्दाचा, तर आपल्यासाठी ते फायद्याचं आहे.
पण त्या अक्षरांची अदलाबदल करून अर्थपूर्ण शब्द तयार झाला पाहिजे. मग दिलेल्या मूळ शब्दामध्ये दोन अक्षर असतील, तीन अक्षर असतील, चार अक्षर असतील, पाच अक्षरांचा शब्द असेल किंवा सहा अक्षरांचा शब्द असेल किंवा कितीही अक्षरांचा शब्द असेल, त्या अक्षरानुसार एकही अक्षर कमी न करता पण अक्षरांची अदला बदल करून we can make a new words, we can make a new word, meaningful word we can make. अर्थपूर्ण शब्द आपण तयार करू शकतो. मग तो नवीन शब्द तयार करणं सोपं आहे का? ते सोपं आहे, पण त्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्यासाठी काही टिप्स आहेत. त्या टिप्स किंवा टर्म्स अँड कंडिशन तुम्ही आणि आपण जर समजून घेतलं, विद्यार्थी मित्र हो आणि पालक आणि मराठीतून इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांना सांगतो, आजचा हा व्हिडिओ पाहून किंवा बघून तुम्ही सुद्धा हजारो शब्द तयार करू शकता. टीप नंबर किंवा टर्म्स अँड कंडिशन नंबर एक, जो काही दिलेला शब्द आहे की ज्या शब्दापासून नवीन शब्द बनवायचा आहे. पुन्हा म्हणतोय, जो काही दिलेला शब्द आहे त्या दिलेल्या शब्दापासून जो काही नवीन शब्द तयार करायचा आहे, पहिले दिलेल्या शब्दाचे व्यवस्थित निरीक्षण करावे, व्यवस्थित निरीक्षण करावे. टीप नंबर एक. आता टीप नंबर दोन, त्या शब्दाचं निरीक्षण केल्यानंतर तो शब्द व्यवस्थित वाचावा. टीप नंबर तीन, तो शब्द व्यवस्थित वाचल्यानंतर त्या अक्षरांची हेराफेरी किंवा त्या अक्षरांची अदलाबदल आपल्या मनात करावी. म्हणजे we can develop our thinking skill, आपण आपलं वैचारिक कौशल्य थिंक म्हणजे डेव्हलप करू शकतो. पहिले त्या शब्दाचे आपल्या मनामध्ये विचार करावा. कोणताही शब्द बनवत सुटू नये आपल्या भाषेत, बनवत पडू नये किंवा तो शब्द बनवून मोकळा होणे असं चालणार नाही. बनवलेल्या शब्दाचा काहीतरी अर्थ प्राप्त झाला पाहिजे, काहीतरी परफेक्ट शुद्ध असा इंग्रजी शब्द तयार झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये टीप नंबर चार, की दिलेलं पहिलं अक्षर शेवटी जाऊ शकतं किंवा शेवटचं अक्षर पहिले येऊ शकतं किंवा मधलं अक्षर सुद्धा सुरुवातीला येऊ शकतं किंवा मधलं अक्षर सुद्धा शेवटी जाऊ शकतं. अक्षर कुठेही तुम्ही पुटअप करा, त्या अक्षराला कुठेही ठेवा, त्यासाठी काही नियम नाही. But we have to make meaningful word. Condition एकच आहे की आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. तर मी सांगितलेल्या चार पाच प्रकारच्या टिप्स किंवा टर्म्स अँड कंडिशन आपल्या लक्षात आल्या असतील. दुसरी गोष्ट, तुमच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला असेल की आपण दिलेल्या शब्दापासून जो काही नवीन शब्द तयार करणार आहोत, मग तो नवीन शब्द तयार झाल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे? सर्वात मोठा आणि जबरदस्त फायदा असा की आपल्याला नवीन शब्द माहीत होणार आहेत.
आपली व्होकॅब्युलरी रिच होणार आहे, आपली व्होकॅब्युलरी डेव्हलप होणार आहे, आपल्याला नवीन शब्द माहिती होणार आहे. तेव्हा जेव्हा मग आपण इंग्रजी बोलणार, इंग्रजी लिहिणार, तर आपण आकर्षक अशी वाक्य बनवू शकतो त्या शब्दांच्या मदतीने. इंग्लिश स्पोकनच्या बाबतीत आकर्षक अशी वाक्य बोलू शकतो आपण, आपलं कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करू शकतो, आपलं व्होकॅब्युलरी पॉवर किंवा वर्ड बिल्डिंग आपण रिच करू शकतो किंवा डेव्हलप करू शकतो. म्हणजे there are several kinds of advantages by making a new word from root word. आता रूट वर्ड म्हणजे काय? दिलेला जो काही मूळ शब्द आहे त्याला रूट वर्ड म्हणतात, मुख्य शब्द. तर त्या मुख्य दिलेल्या शब्दापासून नवीन शब्द कसा तयार करतात ते मी सांगत आहे. पुन्हा सांगतो, तो शब्द मूळ शब्द किंवा रूट शब्द हा दोन अक्षरांचा असेल तर दोन अक्षरी नवीन शब्द तयार होईल. तीन अक्षरांचा असेल मूळ शब्द तर दुसरा नवीन शब्द तयार होणारा हा तीन अक्षरांचा होईल. त्याच्यामध्ये मनाने आपण चार अक्षरांचा शब्द तयार करू शकत नाही, पाच अक्षरांचा शब्द तयार करू शकत नाही, सहा अक्षरांचा शब्द मनाने तयार करू शकत नाही. जेवढी अक्षरं आहेत त्याच अक्षरांमध्ये हेराफेरी करून, त्या अक्षरांची अदलाबदल करून, त्या अक्षरांची त्या शब्दातील जागा बदलून आपण नवीन शब्द तयार करू शकतो. मग कसं? इकडे बघा, आपल्या आजच्या टॉपिकचे किंवा व्हिडिओचे नाव आहे how to make new words. How to make new words म्हणजे नवीन शब्द तयार कसे करावे. अगोदर मी फळ्यावर लिहिलेले मी शब्द तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला शब्द आहे रेस, दुसरा शब्द आहे ईस्ट, तिसरा शब्द आहे रॉ, चौथा शब्द आहे नो, त्याच्यानंतर नेट, त्याच्यानंतर चीट, त्याच्यानंतर कॅट, त्याच्यानंतर पॉट, त्याच्यानंतर फिअर, त्याच्यानंतर स्टॉप, त्याच्यानंतर डॉग, त्याच्यानंतर अर्न, त्याच्यानंतर ईट, त्याच्यानंतर side, has, tide, tail, salt, left, tear, like, form, alert, eager, how, mail, north, saw आणि स्विंग. राईट? असे अनेक शब्द आहेत. मग असे मला जे सापडले शब्द, तर तुम्ही सुद्धा असे शब्द इंग्रजीमध्ये शोधू शकता आणि त्या शोधलेल्या शब्दांपासून नवीन शब्द तयार करता येतो का, नवीन शब्द तयार होतो का, त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करता येतो का, या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. तर इकडे बघा, how to make new words. पहिला शब्द आहे रेस. काय आहे? रेस, बरोबर आहे की नाही? मग race, R A C E, race. आता इकडे बघा, रेस म्हणजे काय? रेस म्हणजे काय? रेस म्हणजे शर्यत, रेस म्हणजे धावणे, धावण्याची शर्यत. तर या शब्दापासून आपण कोणता अर्थपूर्ण तयार शब्द करू शकतो बरं? मग आता मी पहिले टर्म्स अँड कंडिशन काय सांगितलं की शब्दाचे निरीक्षण करा. आर ए सी रेस. मग या रेस या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होऊ शकतो? तर मला असं वाटतं या दिलेल्या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द केअर तयार होऊ शकतो. बघा, C A R E care. बघा, अक्षरांची तुम्ही अदलाबदल करा, केअर शब्द तयार होऊ शकतो. मग रेस म्हणजे शर्यत आणि केअर म्हणजे काळजी करणे, दुसऱ्याची चिंता करणे, दुसऱ्याविषयी चांगला सकारात्मक विचार करणे, थोडक्यात काळजी करणे, राईट. त्याच्यानंतर बघा दुसरा शब्द आहे east. East, E A S T. तर ईस्ट या शब्दापासून कोणता शब्द तयार होऊ शकतो बरं का? ईस्ट या शब्दापासून कोणता शब्द तयार होऊ शकतो? आता ईस्ट हे एका दिशाचं नाव आहे ना, डायरेक्शन म्हणतो आपण त्याला, दिशाचं नाव आहे. तर ईस्ट या शब्दापासून अक्षरांची जर आपण अदलाबदल करी, ट्राय करा आपण, अक्षरांची जर आपण अदलाबदल करण्याचा प्रयत्न केला तर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो बरं? सीट शब्द होतो. बघा, मला असं वाटतं S E A T seat, right. तर ईस्ट हे दिशेचं नाव आहे, सीट म्हणजे बसण्याची जागा किंवा सीट म्हणजे बसणे, राईट. त्याच्यानंतर raw, R A W raw, raw म्हणजे कच्चा. पण या रॉ या शब्दापासून अक्षरांची बदल जर केली आपण तर वॉर शब्द तयार होतो. बघा, वॉर, वॉर म्हणजे काय? युद्ध. वॉर म्हणजे काय? युद्ध. त्याच्यानंतर बघा एन ओ नो. आता या नो या शब्दापासून ऑन शब्द तयार होऊ शकतो, ऑन. मग नो म्हणजे नाही, ऑन म्हणजे वर किंवा चालू ठेवणे. Switch on the button, switch on the fan, बरोबर आहे की नाही? आता बघा नेट, त्याच्यानंतर शब्द आहे net, N E T net. आता नेट म्हणजे काय? जाळे. नेट म्हणजे काय? जाळे. पण या नेट या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द काय तयार होऊ शकतो? टेन. बघा T N ten. Cheat, cheat, C H E A T. या चीट या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होऊ शकतो? बघा C H E A T cheat. या अक्षरांची अदलाबदल करा. या अक्षरांची जर अदलाबदल केली तर माझ्या माहितीनुसार या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो टीच. इकडे बघा टीच. मग चीट म्हणजे एखाद्याची फसवणूक करणे. चीट म्हणजे काय? एखाद्याची फसवणूक करणे. आणि टीच म्हणजे काय? शिकविणे, अध्यापन करणे. त्याच्यानंतर बघा cat, कॅट. इकडे बघा, या शब्दांपासून मी तुम्हाला नवीन शब्द बनवून देत असताना ते शब्दांचे अर्थ सुद्धा सांगत आहे. म्हणजे फक्त स्पेलिंग कशी तयार करावी इतकं नॉलेज आपल्याला न मिळता त्या ज्ञानाबरोबर आपल्याला शब्दाचा अर्थ सुद्धा माहीत व्हावा, हा माझा उद्देश आहे, राईट. तर बघा, आता बघा सीएटी कॅट. तर सीएटी कॅट या शब्दापासून अक्षरांची जर अदलाबदल केली आपण कोणता शब्द तयार होऊ शकतो? Act, A C T act. मग सीएटी कॅट म्हणजे मांजर आणि ऍक्ट म्हणजे कृती करणे, एखादी क्रिया करणे, बरोबर. मग आता कृती करणे म्हणजे काय? मी बोलत आहे, स्पीकिंग ही ऍक्शन आहे, रायटिंग लिहित आहे ही एक ऍक्शन आहे, बरोबर की नाही? पीओटी पॉट. आता पॉट म्हणजे काय? भांडे. पीओटी पॉट, पॉट म्हणजे काय? भांडे. मग आता या पॉट पासून कोणता शब्द तयार होऊ शकतो आपण? बघा, top, T O P top. Top म्हणजे भोवरा, जो आपण मुलं खेळतात ना, भोवरा, टॉप म्हणजे भोवरा. त्याच्यानंतर फिअर, त्याच्यानंतर काय? Fear, F E A R, fear. आता फिअर म्हणजे काय? भीती बाळगणे किंवा एखाद्या गोष्टीची भीती असणे. मग या फिअर पासून एक नवीन शब्द काय तयार होऊ शकतो? बघा बरं, विचार करा, इथं नवीन शब्द तयार काय करू शकतो आपण? तर मला असं वाटतं फिअर या शब्दापासून फेअर शब्द तयार होऊ शकतो, फेअर. आता फेअर म्हणजे काय? भाडे, एखाद्या गोष्टीचा चार्ज लागणे, फेअर म्हणजे भाडे. आणि या फेअर या शब्दाचा दुसरा अर्थ होतो प्रगती होणे, पण या ठिकाणी भाडे. आपण म्हणतो ना घराचं भाडं लागेल, आपण फोर व्हीलर मधून एखादा माल एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन गेलो तर त्याचं भाडं लागेल, तो फेअर म्हणजे भाडे. स्टॉप, स्टॉप म्हणजे काय? थांबणे. S T O P stop, stop म्हणजे थांबणे. मग या स्टॉप या शब्दापासून नवीन शब्द काय तयार होऊ शकतो बरं? हम्म? मला असं वाटतं या स्टॉप या शब्दापासून एक नवीन शब्द तयार होऊ शकतो, पोस्ट. मग पोस्ट म्हणजे काय? नेमणूक. आणि पोस्ट म्हणजे काय? एखादी गोष्ट दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याची प्रक्रिया, पोस्ट, बरोबर. आता बघा डॉग, डीओजी डॉग, नवीन शब्द बनवतोय आपण, डीओजी डॉग. तर डॉग म्हणजे काय? कुत्रा. मग डीओजी डॉग या शब्दापासून नवीन शब्द तयार होऊ शकतो, गॉड. बघा गॉड म्हणजे काय? देव, ईश्वर, परमेश्वर. त्याच्यानंतर earn, E A R N, earn. Earn म्हणजे काय? काहीतरी कमविणे, अर्निंग करणे, कमविणे. मग या अर्न पासून काय शब्द तयार होऊ शकतो बघा. या शब्दांची जर इकडे तिकडे आपण अक्षरांची अदलाबदल केली तर अर्न या शब्दापासून काय शब्द तयार होऊ शकतो? मला असं वाटतं अर्न या शब्दापासून नियर शब्द तयार होऊ शकतो. बघा नियर, नियर म्हणजे काय? जवळ. I think you can understand my writing. मला असं वाटत आहे की माझं अक्षर आपल्याला समजत आहे, राईट. त्याच्यानंतर बघा ईट, त्याच्यानंतर काय आहे? Eat, E A T, eat. तर या ईट या शब्दापासून आपण काय अक्षर करू शकतो बरं? नवीन शब्द काय तयार करू शकतो? तर ई ए टी ईट म्हणजे खाणे. तर ईट या शब्दापासून नवीन शब्द माझ्या माहितीनुसार अक्षरांची जर अदलाबदल केली तर अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो. टी, टी म्हणजे काय? चहा, बरोबर आहे का? चहा. त्याचप्रमाणे साईड. आता साईड म्हणजे काय? बाजू. साईड म्हणजे काय? बाजू. तर साईड या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द काय होऊ शकतो बरं? S I D E, S I D E. बघा ट्राय करा बरं, काय तयार होऊ शकतो शब्द? साईड या शब्दापासून अक्षर काय तयार होतो? तर आता हा साईड या शब्दापासून काय करू शकतो बरं आपण? हा एक शब्द आपल्या प्रयत्नासाठी राहू द्या असं समजू आपण. हा, साईड या शब्दापासून काय शब्द तयार होतो? आता बघा हॅज शब्द आहे, हॅज, बरोबर आहे की नाही? तर हॅज या शब्दापासून हॅज या शब्दापासून काय शब्द तयार होऊ शकतो? एच ए एस, हॅज म्हणजे असणे, जवळ असणे. मग हॅज या शब्दापासून काय शब्द तयार करू शकतो आपण? तर या हॅज शब्दापासून आपण ॲश शब्द तयार करू शकतो. ॲश, ॲश म्हणजे काय? राख, राख, रक्षा, राख. टाईड, टाईड. आता टाईड या शब्दापासून काय शब्द तयार होऊ शकतो बरं का? टाईड म्हणजे घट्ट बांधणे. तर या टाईड या शब्दांची जर आपण अक्षरांची इकडे अदलाबदल केली तर एक डाएट शब्द तयार होऊ शकतो. डाएट. आता डाएट म्हणजे काय? आहार. आपण जे काही जेवण करतो का, आपल्या प्लेटमध्ये भाजी असते, पोळी असते, फळे असतात, दुग्धजन्य पदार्थ असतात, लिंबू असतो किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात, पालेभाज्या, तर त्याला आहार म्हणतात, की ज्याच्या ज्या आहारापासून आपल्या शरीराला चांगली मदत होईल. टेल. आता T A L E, tale म्हणजे काय? गोष्ट. Sorry, T A L E, right, tale. आता टेल म्हणजे काय? टी ए एल ई म्हणजे काय? टेल म्हणजे काय? गोष्ट. हा, तर या टेल या शब्दापासून नवीन शब्द काय तयार होऊ शकतो? लेट. बघा लेट, लेट म्हणजे काय? उशिरा, बरोबर, उशिरा. त्याच्यानंतर salt, S A L T, salt. तर या साल्ट म्हणजे काय? मीठ. तर या साल्ट शब्दापासून नवीन शब्द तयार काय करू शकतो आपण? बघा अक्षरांची इकडे तिकडे हेराफेरी करा बरं.
तर मला असं वाटतं साल्ट या शब्दापासून लास्ट शब्द तयार होऊ शकतो. बघा, लास्ट, लास्ट म्हणजे काय? शेवट, राईट. त्याच्यानंतर left, L E F T, left म्हणजे काय? डावा किंवा डावी बाजू किंवा डावा, लेफ्ट. मग या लेफ्ट पासून दुसरा शब्द काय तयार होऊ शकतो? अक्षरांची अदलाबदल करा बरं, अर्थपूर्ण शब्द काय तयार होऊ शकतो? फेल्ट. काय तयार होऊ शकतो? Felt, F E L T, felt. मग हा जो फेल्ट आहे का विद्यार्थी मित्र, हा फील या क्रियापदाचा काय भूतकाळ आहे. मग फील म्हणजे काय? वाटणे. फील म्हणजे वाटणे. मला कोणीतरी चिमटी घेतली समजा, मग मला विचारलं कोणीतरी तुला कसं वाटतंय, ते वाटणे म्हणजे फील. मग फील या शब्दाचा भूतकाळी शब्द आहे फेल्ट, वाटले, वाटणे. कट-, कळलं का? राईट. त्याच्यानंतर टियर, टियर या शब्दापासून आपण नवीन शब्द काय तयार करू शकतो बरं? T E A R, tear म्हणजे फाडणे. टियर म्हणजे काय? फाडणे. किंवा या टियरचा दुसरा अर्थ होतो अश्रू, राईट. मग टियर या शब्दापासून आपण एक नवीन शब्द काय तयार करू शकतो? शब्दांची सॉरी अक्षरांची जर हेराफेरी केली तर, तर मला असं वाटतं टियर रेट, बघा रेट, रेट शब्द तयार होऊ शकतो. मग आता रेट म्हणजे काय? भाव, भाव करणे, किंमत करणे एखाद्या वस्तूची. त्याच्यानंतर लाईफ, लाईफ म्हणजे काय? जीवन. मग या लाईफ शब्दापासून काही नवीन शब्द तयार होऊ शकतो का? लाईफ. तर बघा अक्षरांची हेराफेरी करा तर फाईल शब्द तयार होईल. बघा फाईल, फाईल. आता फाईल म्हणजे काय? आपले महत्त्वपूर्ण कागदपत्र ठेवण्याची जी काही जागा असते, राईट, जो बॉक्स टाईप जे काही असतं त्याला फाईल म्हणतात, राईट. फॉर्म, आता फॉर्म म्हणजे काय? एकत्रीकरण, फॉर्म. किंवा आपण परीक्षेसाठी किंवा ऍडमिशनसाठी जो कागदाच्या स्वरूपामध्ये जी काही माहिती भरतो तो फॉर्म. पण इथं फॉर्म म्हणजे काय? एकत्रीकरण. मग या फॉर्म पासून आपण नवीन शब्द तयार काय करू शकतो? अक्षरांची अदलाबदल करून फ्रॉम, फ्रॉम, फ्रॉम म्हणजे च्यापासून. I am from Khandesh, I am from Dhulia, I am from Beed, I am from Maharashtra, I am from M P असं म्हणतो ना आपण. Alert, alert, A L E R T, alert. तर अलर्ट या शब्दापासून आपण कोणता अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो बरं? अलर्ट, बघा बरं, अलर्ट काय तयार शब्द होऊ शकतो? काय शब्द तयार होऊ शकतो अलर्ट पासून अर्थपूर्ण? या अक्षरांची जर हेराफेरी केली तर काय काय शब्द तयार होऊ शकतो बघा बरं.
अलर्ट म्हणजे काही शब्द आपल्याला विचार करायला भाग पाडतात बरं का, लक्षात घ्या. अलर्ट या शब्दापासून आपण नवीन शब्द काय तयार करू शकतो? बर, या शब्दाचा पण आपण नंतर विचार करू. एक साईड शब्द आहे आणि एक अलर्ट शब्द आहे बघा. आता इगर, इगर, इगर म्हणजे उत्सुक, राईट? तर या शब्दापासून आपण कोणता शब्द तयार करू शकतो बरं? गिअर बघा, गिअर, राईट, गिअर. त्याच्यानंतर हाऊ हा शब्द आहे. हाऊ या शब्दापासून आपण अर्थपूर्ण शब्द काय तयार करू शकतो? हाऊ या शब्दापासून आपण अर्थपूर्ण शब्द काय तयार करू शकतो? मला असं वाटतं अक्षरांची जर हेराफेरी केली तर आपण who, W H O, how म्हणजे कसा आणि हु म्हणजे कोण, right? R A R A G E, right? हा, I have doubt about this word. हा, I have doubt about this word. आपण याचा अभ्यास करूया. त्याच्यानंतर मेल, मेल. आता मेल या शब्दापासून आपण नवीन शब्द काय तयार करू शकतो बरं? आता मेल म्हणजे पुरुष. अक्षरांची जर अदलाबदल केली तर काय शब्द तयार होऊ शकतो बरं? Male, M L E, lame. आता लेम म्हणजे काय? पांगडा, चालता न येण्यासारखा. आता नॉर्थ, या नॉर्थ या शब्दांच्या अक्षरांची जर हेराफेरी केली, राईट, हेराफेरी केली तर नॉर्थ म्हणजे काय? ही पण एक दिशाचं नाव आहे ना, दिशाचं नाव. तर या नॉर्थ अक्षरांची हेराफेरी केली तर काय अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो बरं? Thorn, T H O R N, thorn म्हणजे काटे किंवा काटा. त्याच्यानंतर सॉ हा शब्द आहे. सॉ म्हणजे पाहिले. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की फेल्ट हा फीलचा भूतकाळ आहे, तसं सॉ हा सी शब्दाचा भूतकाळ आहे. सी म्हणजे पाहणे आणि सॉ म्हणजे पाहिले, राईट? मग सॉ या शब्दाच्या मधील अक्षरांची हेराफेरी केली असता अर्थपूर्ण शब्द काय तयार होऊ शकतो? वॉज. काय तयार होऊ शकतो? वॉज. आणि स्विंग, स्विंग म्हणजे झोका. स्विंग म्हणजे काय? झोका. तर स्विंग या शब्दामधील अक्षरांची हेराफेरी केली असता किंवा अदलाबदल केली असता काय शब्द तयार होऊ शकतो? तर मला असं वाटतं Wings, wings, swings म्हणजे झोका घेणे आणि विंग्स म्हणजे काय? पंख, पक्ष्यांची पंख. तर असा आपण वेगवेगळे शब्द घेऊन त्या वेगवेगळ्या शब्दापासून त्या शब्दांच्या शब्दांमधील अक्षरांची हेराफेरी करून किंवा अदलाबदल करून आपण अर्थपूर्ण शब्द बनवू शकतो. आणि तो अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी आपल्याला विचार करावा लागतो. काही काही शब्द हॉट्स असतात. हॉट्स, आता हॉट्स म्हणजे काय? इकडे लक्ष द्या, H O T S, HOTS म्हणजे काय? एच म्हणजे हायर, ऑफ, ओ म्हणजे ऑफ, आणि टी म्हणजे थिंकिंग आणि एस म्हणजे skill. Higher thinking, sorry higher of thinking skill, HOTS म्हणजे ते शब्द आपल्याला विचार करायला भाग पाडतात. आता बघा, साईड या शब्दापासून काय शब्द तयार होऊ शकतो बरं? अक्षरांची जर हेराफेरी केली तर साईड काय शब्द तयार होऊ शकतो? साईड, अलर्ट. एक मिनिट हा, अलर्ट या शब्दाचा प्रयत्न करू आपण पहिले. Side, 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 D E S I, desi, not. I think it's a wrong word, wrong word. Alert, हा राईट. बघा, तर अलर्ट या शब्दापासून, अलर्ट म्हणजे काय? धोक्याची सूचना. लक्षात घ्या बरं का, धोक्याची सूचना किंवा सावधान असं म्हणतो आपण. पण अलर्ट या शब्दापासून आपण हा शब्द तयार करू शकतो, अल्टर. बघा, A L T E R, alter. Alter म्हणजे काय? रूपांतर करणे, अदलाबदल करणे, अल्टर, राईट. तर I think according to myself side म्हणजे with the help of this word we can't make a new word, right. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्र हो, आपण इंग्रजीच्या पुस्तकातून असे काही शब्द निवडून काढा आणि त्या शब्दांपासून आपल्याला नवीन शब्द बनवता येतो का, आणि नवीन शब्द बनवल्यानंतर त्या शब्दांचा अर्थ सुद्धा आपल्याला माहीत असला पाहिजे. त्या शब्दांचा अर्थ जर आपल्याला माहीत असला, त्या शब्दांचा अर्थ जर आपल्याला माहीत असला तर आपल्या जीवनामध्ये त्या नवीन शब्दाचा भरणा होतो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला खूप आवडला असेल.
चांगला वाटला असेल, काही ना काही प्रमाणात आपल्याला नॉलेज भेटलं असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. Thank you very much.